KALYAN Dombivli महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रमाच्या कार्यशाळेत शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत केडीएमटीच्या दोन बसेस जळून खाक झाल्या होत्या. या प्रकरणी केडीएमटीच्या प्रशासनाने गंभीर दखल घेत कार्यकालीन वेळेत गैरहजर व दांड्या मारणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे ठरवले आहे. KALYAN Dombivli महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रमाच्या कार्यशाळेत शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत केडीएमटीच्या दोन बसेस जळून खाक झाल्या होत्या. नऊ डिसेंबर रोजी ही घटना घडली होती. या प्रकरणी केडीएमटी प्रशासनाने गंभीर दखल घेत चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान कार्यशाळेत कार्यरत असलेले कर्मचारी या घटनेच्या वेळी गैरहजर असल्याचे समोर आले. त्यामधील काही कर्मचारी कार्यकालीन वेळेत कोणतीही परवानगी न घेता कार्यशाळेबाहेर गेले होते, तर काही कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांची कोणतीही परवानगी न घेता दांडी मारली होती. संबंधित कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदार वर्तनामुळे केडीएमसी प्रशासनाने चार कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली आहे.
KALYAN Dombivli महानगरपालिकाच्या परिवहन उपक्रमाच्या गणेश घाट आगार डेपोमध्ये आठ तारखेला रॅम्पवरती शॉर्ट सर्किट्समुळे दोन दोन बसेस जळाल्या होत्या. याबाबत पोलीस स्टेशनला रितसर एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या दिवशी आगारामध्ये जे कार्यरत कर्मचारी होते त्यांची चौकशी चालू आहे. दोषी आढळले तर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार.